हॅलो, मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे आणि संध्याकाळच्या जेवणासाठी बेत बनवायचा सुरू आहे. बांगड्याचं तिखलं आणि बांगडा फ्राय. तर या ठिकाणी ओलं खोबरं घेतलं आहे मी खिसून आणि सोबतच आलं लसूण घेतलं आहे, गरम मसाला घेतलेला आहे, लाल मिरची पावडर या ठिकाणी ॲड केली आहे आणि आता चिरलेला कांदा यामध्ये ॲड करणार आहे. आणि हे तिखल्यासाठीचं आपल्याला वाटण बनवायचं आहे. तर थोडीशी हळद देखील या ठिकाणी घातली आहे, कच्चा कांदा घातला आहे. हे सगळं वाटण मिक्सरला स्मूद असं वाटून घेतलं आहे. आणि तिखलं बनवण्यासाठी इथं मिरची, कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण हे घेतलं आहे फोडणीसाठी. गरम तेलामध्ये आपल्याला हे सगळं साहित्य घालायचं आहे. छान ब्राऊन कलर येईपर्यंत लसूण भाजलेला आहे. त्यानंतर यामध्ये वाटलेला मसाला ॲड केला आहे आणि आता आपण हा मसाला जो आहे तो तेलात छान तेल सेपरेट होईपर्यंत परतून घेतला आहे. आणि जितकं आपल्याला सार बनवायचं असेल, तिखलं बनवायचं असेल त्या अंदाजानं पाणी यामध्ये ॲड केलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि त्रिफळा ॲड करायची आहे. त्रिफळामुळं छान अशी या माशाच्या साराला टेस्ट येते. आणि याला उकळी आल्यानंतर यामध्ये बांगड्याचे जे कट करून आणलेले स्वच्छ धुतलेले पीस आहेत ते ॲड करायचे आहेत. आणि या ठिकाणी बांगडा फ्रायची देखील तयारी झाली आहे. आलं, लसूण, मीठ, हळद, तिखट लावून ठेवलं आहे बांगड्याला आणि रव्यामध्ये थोडंसं तिखट आणि मीठसुद्धा ॲड केलं आहे, जेणेकरून जे कोटिंग आहे ते एकदमच असं नॉर्मल नाही लागणार, थोडंफार त्याला पण तिखटा मिठाचा स्वाद येईल. आणि या ठिकाणी जो मॅरिनेट केलेला बांगडा आहे तो छान फ्राय करून घेतला आहे. आणि या ठिकाणी या पावसाळ्याच्या दिवसात गरमागरम असा भातासोबत हे बांगड्याचं तिखलं खायला खूप भारी लागतं. आणि याच्यासोबतच इथं फ्राय केलेला बांगडा देखील रेडी आहे. तर हे आहे आज रात्रीचं जेवण.